तुमच्यासोबत असं कधी झालंय का की तुमच्या घराच्या भिंतीवर, गच्चीवर, कोपऱ्यात कुठेतरी किंवा अगदी घराच्या भिंतीला खेटून वडाचं किंवा पिंपळाचं छोटंसं झाड आलं, औदुंबराचं छोटंसं झाड आलं आणि मग आता काय करायचा प्रश्न पडला. कारण वड, पिंपळ, औदुंबर ही वृक्ष पवित्र मानली जातात, त्यामुळे कापली जात नाहीत. आणि अशी वृक्ष जेव्हा एकदम घराला चिटकून येतात किंवा घराच्या भिंतीतून येतात तेव्हा काय करायचा प्रश्न पडतो. याच प्रश्नाचं उत्तर देणारे अगदी पन्नास सेकंदात. जेव्हा वड, पिंपळ, औदुंबर अशा वृक्षांचा, अशा झाडांचा शेंडा भिंतीबाहेर नजरेस पडतो तेव्हा त्याची मुळं आत खोलवर गेलेली असतात आणि अशा वेळी कोणताही विचार न करता तो मुळासकट काढून टाकणंच योग्य ठरतं. कारण एकदा का ही वृक्ष वाढली की ती घराच्या पायाला धक्का लावू शकतात, कारण त्याची मुळं आतवर खोल गेलेली असतात. म्हणून असे वृक्ष जर घराच्या भिंतीतून किंवा अंगणात अगदी घराला खेटून आली असतील तर तो समूळ नष्ट करणे ही नंतर मोठी समस्या होऊन बसते. म्हणून घराशेजारी आपोआप उगवून आलेले पिंपळ, वड, उंबर इत्यादी वृक्ष लहान असताना समूळ काढावेत आणि त्यांचं विसर्जन करावं. पण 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 ते तोडण्याआधी त्या झाडाची व्यवस्थित पूजा करावी आणि त्यांना दहीभाताचा नैवेद्यही दाखवावा. त्याचबरोबर तसंच झाड एखाद्या मोकळ्या माळरानात लावण्याचा प्रयत्न करावा आणि ते जोपासण्याचा सुद्धा प्रयत्न करावा.